श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. गुरुवार म्हटलं की स्वामींचा वार. या दिवशी माझा आजचा चौथा गुरुवार होता आणि मला असे अकरा गुरुवार करायचे आहे. स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. तर आजच्या दिवशी सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा झालेली होती आणि दुपारच्या वेळेस मी स्वामी चरित्र वाचायला घेतलं आणि याच्यानंतर मी गुरुप्रतिपदा असल्यामुळे गुरुचरित्रातील एकावन्नवा आणि बावन्नवा असे दोन अध्याय मला आजच्या दिवशी घ्यायचे होते आणि महाराजांना आज आपल्याला सहा नैवेद्य दाखवायचे आहे. ते प्रत्येक देवांचे हे वेगवेगळे आहे. तर स्वामी चरित्र वाचताना एवढे सुंदर सुंदर अनुभव येतात ना, जेव्हा आपण ती कथा अध्याय वाचायला सुरुवात करतो त्या अध्यायामध्ये काय घडतं जेव्हा आपल्या ते डोळ्यासमोर येतं ना, खूप सुंदर वाटतं की त्याच्यामध्ये असं वाटतं की त्या गोष्टी आपल्यासमोर डोळ्या डोळ्यासमोर घडत आहे आणि आपण त्याचे प्रत्यक्ष एक साक्ष आहे. तुम्ही वाचून बघा आणि त्या कथेमध्ये असं वाटतं की त्या कथेमध्ये आपण घुसलेलो आणि त्या कथेमधलं आपण एक पात्र आहे असं फील होतं. खूप सुंदर अनुभव येतात स्वामी चरित्र वाचताना. तुम्ही नक्की वाचा आणि त्याचा अनुभव घ्या. साक्षात स्वामी महाराजांचे ते अनुभव आहे. आणि इथे मी स्वामी चरित्र झाल्याच्या नंतर मी लगेचच गुरुचरित्रातील अध्याय वाचायला घेतलेले होते, कारण दोन्ही गोष्टी लवकर झाल्या तर मग मला नैवेद्याची तयारी करायची होती, म्हणून मी लगेच गुरुचरित्र एकावन्नवा आणि बावन्नवा असे दोन्ही अध्याय घेतलेले होते. गुरुचरित्राचे एकावन्नवा आणि बावन्नवा अध्याय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये नैवेद्य म्हणून वालाच्या, ज्या की घेवड्याच्या शेंगा बनवायच्या होत्या, तर मी इथे भिजवलेल्या वाल होता, तर त्या वालाची मी आज भाजी केलेली होती आणि न वरण भात पोळी असा मी मेनू बनवलेला होता आणि नैवेद्यासाठी मी सगळी तयारी छान अशी पटापट करून घेतलेली होती, कारण संध्याकाळी आपल्याला आरतीही करायची असते. आणि आरती केल्याच्या नंतर संध्याकाळी मी आज मला काही मंदिरात आरतीला जाता आलं नाही, म्हणून मी थोडंसं उशिराच गेले, कारण नैवेद्यही दाखवायचा होता आणि घरात आज दिवसभर कामाला थोडा उशीर होऊन गेलेला होता. तर मी इथे नैवेद्यही सहा देवांना ठेवलेले होते. नैवेद्य हा कुलदेवी, नारायण, दत्त महाराज, नरसिंह सरस्वती, स्वामी समर्थ व भगवती गायत्री यांच्यासाठी हा नैवेद्य तयार केलेला होता. आजच्या दिवशी सहा नैवेद्य दाखवायचे असतात आणि यानंतर आम्ही मंदिरात गेलो होतो.
Three, five, Digambar.
गुरुप्रतिपदा असल्यामुळे मंदिरात एवढी भयानक गर्दी होती की पाय ठेवायलाही जागा नव्हती. त्यासाठी आज आम्ही ना शक्यतो आरती झाल्यावरच गेलेलो होतो, तरीही एवढी भयानक गर्दी होती. साधारण आम्हाला एक ते दीड तास दर्शनाला लागला आणि मग नंतर आम्ही दर्शन घेऊन स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं दर्शन घेऊन सुखरूप रूपे घरी आलो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.